आपण याविषयी तर बोलतोच आहोत. मॅडमनी मगाशी बोलताना बत्तीस वेळा अ, चावायचा असा उल्लेख केला, तर त्या दृष्टिकोनातून मला सर तुम्हाला विचारायचं आहे, त्याच्यामागेही एक सायंटिफिक किंवा शास्त्रशुद्ध कारण आहे. बऱ्याच वेळा ते माहिती नसतं आणि त्याच्यामुळे त्याची खिल्लीही उडवली जाते कधी कधी किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. तर त्या दृष्टिकोनातून मला तुम्हाला विचारायचं आहे की त्याच्यामागचं कारण तुम्ही सांगाल का?
ॲक्च्युली बत्तीस वेळा बत्तीस वेळा चावायला पाहिजे असं म्हणतात, कारण आपल्या तोंडामध्ये गालाच्या पाठीमागे वरच्या बाजूला खालच्या बाजूला, इकडच्या गालाच्या पाठीमागे वरच्या बाजूला खालच्या बाजूला आणि जिभेच्या खाली दोन साईडला लाळग्रंथी आहेत. वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळे स्त्राव निर्माण होत असतात आणि जेव्हा तुम्ही घास खूप वेळेला चावता ते प्रत्येक ठिकाणाहून योग्य स्त्राव त्याच्यात मिसळला जातो. जसं आता मॅडम म्हणल्या मगाशी की ही पचनाची पहिली प्रोसेस आहे. जेव्हा लाळ इतक्या प्रमाणात मिसळली जाते तेव्हा ते आत गेल्यावरती पचायला सोपं होतं.
बरोबर.
आता जसा मगाशी आपला उल्लेख झाला की गा घास गिळता येत नाही, कमी पडतंय, म्हणजे लाळ कमी पडते, जलतत्व बिघडलंय, खूपच कमी झालंय.
हं, हं. बरोबर. कमी पडते.
मग अशा वेळेला काय झालेलं असतं तर अशा वेळेला उष्णता वाढलेली असते. आपण मणिपूरच्या जेव्हा बघितलं तेव्हाही बघितलं की उष्णता आणि जल, अग्नी आणि जल याचं व्यस्त प्रमाण आहे.
बरोबर.
ज जल वाढलं तर अग्नी कमी होतो, अग्नी वाढला तर जल कमी होतं. आणि जेव्हा जल कमी होतं अशा पद्धतीचा जेव्हा प्रॉब्लेम असतो तेव्हा जशी तुमच्या तोंडातली लाळ कमी होते किंवा तोंडातला ओलेपणा कमी होतो तसाच तो इसोफेगसमधलाही कमी होतो, अन्न नलिकेतलाही कमी होतो. त्यामुळे तिथेही कोरडेपणा असतो, तोंडातही कोरडेपणा असतो.
बरोबर.
त्याच्यामुळे तो घास नीट चावला जात नाही आणि जरी पाण्याबरोबर तो आत घ्यायचा म्हटलं तरी आतमधलं सगळं कोरडं आहे, तिथे तो अडक अडकला जातो आणि मग तो ठसका येतो किंवा काहीतरी होतं.
गिळला गेला. हं. ठसका लागतो. बरोबर, बरोबर.
ज्या वेळेला जसं आता मॅडम म्हणलं की आपण मणिपूर चक्र, स्वाधिष्ठान चक्र आणि विशुद्धी चक्र, तर विशुद्धी चक्र काय करतं तर विशुद्धी चक्र ह्यांना सिग्नल्स पुरवतं.
हं.
तिथे योग्य निर्मिती होण्यासाठी जे मेंदूकडनं जे काही सिग्नल जातात, आपण जे जे काही मज्जातंतू म्हणतोय ते मज्जातंतू काय करतात तर तिथे योग्य प्रमाणात गोष्टी स्त्रवल्या पाहिजे, तिथनं काम व्यवस्थित झालं पाहिजे, याचं काम विशुद्धी चक्र करतं. या विशुद्धी चक्राकडनं सिग्नल गेले की त्या गोष्टी योग्य होतात आणि स्वाधिष्ठानकडनं सिग्नल आला की तिथे जलतत्व प्रमाणात निर्माण होतं. त्याच्यामुळे असं जेव्हा आपलं काम केलं जातं तेव्हा हा दोष दोष मुळापासून जाऊ शकतो.
नक्की.
शिवाय जसं आत्ता आपण घास चावण्याबद्दल बोललो, त्यावेळेला बऱ्याचदा असं होतं की वेळ नाही, म, कामाचा लोड असतो, म, जी काही आपलं लंच our असतो तो ज-, त्या, खूप कमी काळामध्ये आपल्याला पटकन जेवायचं असतं आणि जायचं असतं.
हं.
आणि मग त्यावेळेला पण असं होतं, म्हणजे मला लाळग्रंथींचा काही प्रॉब्लेम नाही आहे, मला योग्य प्रमाणात लाळ आहे, सगळं व्यवस्थित आहे, पण माझ्याकडे वेळ नाही आहे आणि वेळ नाही आहे म्हणून मग मी तो घास पटकन चावते आणि पटकन गिळते.
वेळ नाही. गिळायला. हां.
पण त्याच्यामुळे होतं कसं की पुढे गेल्यानंतर एक तर त्याच्यामध्ये हे जे काही म-, रस आहेत ते योग्य प्रमाणात मिसळले गेले नाहीत म्हटल्यानंतर पुढे ते स्टमकला गेल्यानंतर तिथे त्याच्यावरती प्रोसेस जास्त करावी लागते ना, त्याच्यामुळे पण पित्त वाढू शकतं ना.
हं. योग्य प्रमाणात. बरोबर. नक्कीच.
म्हणजे जे आपण म्हणतो की ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्याच्यामुळे योग्य त्याचं चर्वण होणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे जो काही वेळ आहे त्याच्यानंतर तुम्ही कामाला वेळ द्यायचा तर तो द्यायचाच आहे, पण तुम्ही जर जेवणाला वेळ व्यवस्थित दिला नाहीत तर उद्या तुमचा कामाला वेळ कदाचित दांड्या माराव्या लागतील उद्या आजारपणामुळे, मग त्याचा उपयोग काय, मग ते पेंडिंग पडणार आणि तुम्हाला अजून त्याचा ताण येणार. तर त्याच्याऐवजी ती एक पाच मिनिटं तिथे कदाचित जास्त लागली तर चालणार आहेत, पण ती योग्य गोष्टी तिथे घडल्या पाहिजेत.